नमस्कार मंडळी, मृदुलाज होम किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण बनवतोय bappa च्या आवडीचे उकडीचे मोदक, पण तांदळाची पिठी न वापरता. खरं तुम्हाला हे बघून वाटतंय का की हे तांदळाच्या पिठीचे नसून कसले तरी वेगळे मोदक आहेत? तर बघून आपल्याला अजिबात समजत नाही. आपण इथे तांदूळ कुठेही वापरणार नाही, पण एकदम परफेक्ट असे मोदक बनवून तयार होतात. सो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत. तर सर्वात आधी आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे, एकदम जो झिरो नंबरचा असतो प्रसादाच्या शिऱ्यासाठी येतो ना, तो घ्यायचा आहे एक वाटी भरून. तर बऱ्याचदा म्हणजे रव्याचे मोदक आहेत ते केले जातात, म्हणजे असेच रवा आहे तो भागून, पण इथे आपण वेगळी पद्धत वापरणार आहोत ज्याने रवा आहे तो कुठेच कळत नाही. तर इथे आपण एक वाटी पाण्यामध्ये हा रवा आहे तो भिजत ठेवायचा आहे, चांगला मिक्स करायचा आणि पंधरा मिनिटांसाठी याला भिजत ठेवायचं आहे. आणि जनरली आपण जेव्हा तांदळाच्या पिठीची उकड काढतो तेव्हा जेवढी पिठी असते तेवढंच पाणी घेतलं जातं, पण इथे पाण्याचं प्रमाण डबल आहे. म्हणजे एक वाटी पाण्यामध्ये आपण हा रवा भिजत ठेवला ना, तर एक वाटी पाण्याची आपण उकड काढणार आहोत. फक्त रवा आहे तो पंधरा मिनिटं तरी किमान भिजला गेला पाहिजे, म्हणजे तो छान असा सॉफ्ट तयार होतो. एका साईडला रवा आहे तो आपण भिजत ठेवला आहे, तोपर्यंत जे चून आहे त्याची तयारी करूया. तर सेम वाटीने मी एक वाटी खोबऱ्याचा चव आणि एक वाटीपेक्षा थोडंसं कमी गुळाला किसून घेतलेलं आहे. गूळ आहे तो बारीक किसून घ्यायचा, म्हणजे चून पटकन तयार होतं. तुम्ही जर गोड खूप प्रमाणात खात असाल तर सेम सेम प्रमाण घेतलात तरी चालेल. मी ते गुळाचं थोडं कमी प्रमाण घेतलंय. एका बाउलमध्ये या दोन्ही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि कोणताही गोडाचा पदार्थ असला ना तर त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ आहे ते त्या पदार्थाची चव एकदम डबल करून टाकतं, त्यामुळे इथे मी चिमूटभर असं मीठ घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. बऱ्याचदा गूळ आहे तो आधी मेल्ट करून घेतला जातो, मग त्याच्यामध्ये चून घातलं जातं. अशा पद्धतीने सुद्धा चून बनवतात, पण ही पद्धत आहे ती नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी झटपट चून तयार होतं या पद्धतीमध्ये. तर हे चून बनवण्यासाठी किंवा अख्खे मोदक बनवण्यासाठी मी जे तूप वापरणार आहे ते अगदी homemade दाणेदार एकदम प्युअर तूप आहे. तर हे तूप कसं तयार करायचं याची व्हिडिओ आहे ती मी ऑलरेडी तुमच्यासोबत चॅनलवरती शेअर केले, नक्की जाऊन चेक करा. तर चला recipe ला सुरुवात करूया. तिथे मी काही बदाम आहेत त्याचे तुकडे घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. चुनामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स असतील ना तर चून चवीला खूप छान लागतं. इथे पॅनमध्ये मी एक चमचाभर तूप घातले. तूप चांगलं गरम झालं की मग याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि अगदी मिनिटभर यांना परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांचा क्रंच आहे तो चुनामध्ये खूप छान लागतो. हलके असे कुरकुरीत होऊ द्यायचे. ड्रायफ्रूट्स चांगले भाजले गेले की मग गॅस बारीक करायचा आणि हे सगळं मिश्रण आहे ते म्हणजे तुपावरती घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. तुपावरती सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की मग आपल्याला गॅस आहे तो मीडियम करायचा आहे आणि याला छान असं शिजू द्यायचं. जशी का गुळाला हीट लागते, गूळ आहे तो विरघळायला लागतो, गुळाचं जे पाणी आहे ते सुटतं, त्याच्यामध्ये चून आहे ते मस्त असं शिजलं जातं आणि ही प्रोसेस केल्यानंतर चुनाला मस्त अशी चव येते.
बघू शकता तुम्ही. आता जे पाणी सुटलेलं आहे ते पंच्याहत्तर टक्के आपल्याला आटवून घ्यायचं आहे, शंभर टक्के अजिबात आटवायचं नाही. मी याआधी व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला खूप वेळा सांगितलंय, नाहीतर चून गार झालं की खूप घट्ट होतं आणि मोदक फाटण्याची शक्यता असते. म्हणून जरासं ओलसर असतं तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये वेलची जायफळची पूड टाकायची, म्हणजे त्याची चव आहे ते एकदम छान येते. मिक्स करून घ्यायचं आणि ते आपलं चून आहे ते बनवून तयार झालेलं आहे. कलर बघू शकता किती छान आलेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवायचं आहे. तर आता आपण उकड आहे तिची तयारी करायला घेऊया. इथे पंधरा मिनिटं झाली होती आणि तुम्ही बघू शकता रवा किती छान मस्त असा भिजला गेला, एकदम असा डबल होतो फुलून, इथपर्यंत तो असा भिजला गेला पाहिजे. आता आपल्याला याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटलं ना की एकदम ते असं पिठीच्या फॉर्ममध्ये येतं आणि कळतही नाही की आपण तांदळाच्या पिठीपासून मोदक बनवलाय की रव्यापासून बनवलाय. पण काही टिप्स आहेत की त्या आपल्याला फॉलो कराव्या लागतात, नाहीतर खूप प्रॉब्लेम येतो हे पीठ वळताना वगैरे. तर मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितले, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या कोणत्याही टिप्स आहेत त्या स्किप होणार नाहीत. इथे मी मिक्सरमधून याला वाटून घेतले, दोन बॅचमध्ये मी वाटलं होतं आणि वाटल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम रनी कन्सिस्टन्सीमध्ये येतं हे. मी अजिबात वरून पाणी घातलं नव्हतं, आहे त्या पाण्यामध्येच वाटलंय. पण जेव्हा आपण मिक्सरमधून फिरवतो ना तेव्हा ते असं पातळ होतं, अजिबात घाबरून जायचं नाही, ही परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. तर एक बॅच मी लावून घेतली होती, तशीच जी उरलेली बॅच आहे मी लावून घेणार आहे. अगदी एक ते दीड मिनिटच मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला फिरवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्येच हे बारीक होतं, कारण पंधरा मिनिटं असा सॉफ्ट भिजला गेलेला असतो रवा, बारीक व्हायला फार काही वेळ लागत नाही. तर दुसरी बॅचसुद्धा मी ते वाटून घेतले आणि तुम्ही पाहू शकता सेम कन्सिस्टन्सीमध्ये ही सुद्धा वाटली गेलेली आहे, एकदम अशी रनी कन्सिस्टन्सीमध्ये येते. सगळं बॅटर आहे ते मी बाउलमध्ये कलेक्ट केले, म्हणजे आपल्याला भांड्यामध्ये ओतताना सोपं जाईल. आणि अशा पद्धतीत हे बॅटर पाहिजे, म्हणजे आपण घावण्याचं पीठ भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडं घट्ट, म्हणजे हे परफेक्ट आहे असं समजायचं. जरा पाणी जास्त झालं ना तरी चालतं, फक्त त्याला जास्त वेळ भागवायचं आहे. कसं भागवायचं आहे मी तुम्हाला सांगते. तर इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, तुम्ही नॉनस्टिकची कढई घेतलात ना तरी चालेल. तर इथे एक वाटी पाणी आपल्याला मोजून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी आपण आधी वापरलंय, उरलेलं एक वाटी पाणी आपण आता वापरणार आहोत. सोबतच लाटणं किंवा लाकडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे लाकडाचा चमचा वगैरे घ्यायचा, जेणेकरून आपल्याला ते पीठ भागवताना इझी होऊन जाईल. आणि जे पाणी आपण उकळत ठेवलं होतं त्याच्यामध्ये चमचाभर मीठ घातलं मी, दोन चमचे साजूक तूप घालायचं, मिठाने छान चव येते पिठाला आणि तुपाने मस्त अशी चकाकी येते. सोबतच दोन ते तीन चमचे आपल्याला दूध घालायचं आहे, याने पीठ आहे ते एकदम पांढरं शुभ्र तयार होतं आणि मोदक मस्त असे पांढरे शुभ्र तयार होतात.
पीठ छान म्हणजे पाणी आहे ते छान असं उकळलं ना की मग ह्याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. गॅस आहे तो मीडियम ठेवायचा, एकदम बारीक करायचा नाही. जर बारीक गॅस ठेवला तर पाणी आहे ते एकदम गार पडतं आणि वरून आपण जर गार मिक्सचर टाकलंय तर दोन्हीचं टेम्परेचर आहे ते व्यवस्थित मेंटेन राहत नाही. त्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा, मगच बॅटर घालायचं. त्याच्यानंतर गॅस बारीक करून आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने याला एकसारख्या डायरेक्शनमध्ये मिक्स करत जायचं आहे, जोपर्यंत पीठ आहे ते पातेल्याचा तळ सोडत नाही तोपर्यंत. जसं आपण तांदळाचं पीठ भागवतो ना ते एकदम लगेच तयार होतं, कारण त्याच्यामध्ये सेम क्वांटिटीमध्ये पाणी असतं. पण इथे डबल क्वांटिटीमध्ये पाणी असल्यामुळे याला भागवायला थोडा वेळ लागतो. छान असं मिक्स करून घ्यायचं. तीन ते चार मिनटं लागतात हे भागायला. पूर्ण असं पीठ सोडायला लागलं ना भांड्याला तोपर्यंत आपल्याला याला छान बारीक गॅसवरती परतत राहायचं आहे, म्हणजे असं गोल गोल फिरवत राहायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही स्पॅच्युलाची मदत घेतलात तरी चालेल, पण असं छान गोळा होऊन आलं पाहिजे. बघू शकता आता पीठ आहे ते पातेल्याचं तळ सोडते. तर ह्या स्टेजला मी गॅस आहे तो बंद केलाय, नाहीतर खालून ते जळण्याची शक्यता असते. आता आपल्याला हे पीठ आहे ते झाकून दहा मिनिटासाठी असंच मुरवत ठेवायचं आहे. दहा मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ आहे ते एकदम असं गोळा होऊन येतं, म्हणजे बऱ्यापैकी असं घट्ट होतं. तर अशा स्टेजला पाहिजे. ह्याच्यापेक्षा जर पातळ असेल तर पुन्हा एकदा एक ते दोन मिनिट तुम्ही याला भागवून घेतलात तरी चालेल. पण पिठामध्ये जास्तीचं पाणी असलं तर आपल्याला पाती वळता येत नाही आणि मोदक आहे तो व्यवस्थित गोळा होत नाही. त्यामुळे पीठ एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये असणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने असं मिक्स करत राहायचं आहे. आणि जे आपण तांदळाच्या पिठीचं पीठ असतं ते कोमट कोमट असतानाच मळतो ना, ते ते पूर्ण ऑपोजिट करायचं. याला पूर्ण गार करून घ्यायचं आणि मग मळायचं आहे. गरम असतं ना तेव्हा हाताला ते बऱ्यापैकी चिकटतं, कारण हे खूप असं लवचिक असं चिकचिकीत पीठ होतं तांदळाच्या पिठापेक्षा. त्यामुळे पूर्ण गार करून झाल्यानंतर तुपामध्ये हात बुडवून आपल्याला याला मळायचं आहे, म्हणजे ते एकसारखं गोळा व्हायला मदत होते. तर बघू शकता दोन ते तीन मिनिट एकसारखं मळल्यानंतर याचा सॉफ्ट असा गोळा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला गोळा तयार करायचा आहे आणि आता छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता हातामध्ये जेव्हा आपण याचा गोळा तयार करतो तर त्याला वेगळीच अशी चकाकी येते, एकदम असा चकचकीत असा हा गोळा तयार होतो. म्हणजे तांदळाच्या पिठीमध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे आता फरक जाणवत असेल, एवढी छान चकाकी येते याला आणि मोदकही खूप छान असा दिसतो. तर इथे मी सगळे गोळे आहेत ते करून घेतलेले आहेत. बघू शकता एकसारख्या आकाराचे गोळे इथे मी करून घेतलेत. एक गोळा हातामध्ये घेऊन असा घोळवून घ्यायचा आणि बाकीचे गोळे आहेत ते मी झाकून ठेवलेत, म्हणजे हवेने ते वरची लेअर आहे ती एकदम अशी कडक होणार नाही आणि मोदक फाटले जाणार नाही. त्यामुळे हे सगळे गोळे झाकून ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि आता आपण मोदक करायला घेऊया. तर सेम प्रोसेसने मी इथे जे प्रेस मशीन आहे ते घेतलेलं आहे, प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे आणि इथे आता मी पाण्याऐवजी तूप लावून घेते. एक गोष्ट पूर्ण रेसिपीमध्ये आपल्याला फॉलो करायची आहे. जसं आपण तांदळाच्या पिठीमध्ये पाण्याचा वापर करतो ना, ते इथे सगळीकडे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे, कारण हे पीठ खूप चिकचिकीत असतं.
ते हाताला चिटकू दे नको आणि मोदक व्यवस्थित वळता यावेत म्हणून इथे मी तूप वापरलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इतपत जाडीची आपल्याला पाती तयार करून घ्यायची आहे. आता मोदक आहे तो सेम पद्धतीनेच वळतेय मी. तुम्हाला जशी पद्धत सोपी वाटते ना तशा पद्धतीने तुम्ही वळू शकता. तर मी ते मधलं बोट आणि अंगठ्याच्या साहाय्याने इथे थोड्या थोड्या अंतरावरती अशा पाकळ्या आहेत त्या पाडून घेते. सगळ्या पाकळ्या व्यवस्थित पाडून घ्यायच्या, म्हणजे एक प्रकारची वाटी आपल्याला मिळते. आणि पाकळी जेव्हा आपण म्हणजे पाकळीला जेव्हा चिमटी देतो ना तर त्याची खालपर्यंत द्यायची, म्हणजे ती व्यवस्थित पाकळी स्टेबल राहते. जर जरासंच असं नुसतं वरच्या साईडला चिमटी दिल्यासारखं केलं तर ती पाकळी स्टेबल राहत नाही आणि मोदक आहे तो व्यवस्थित बनत नाही. तुम्ही बघू शकता एकसारखी सगळ्या साईडनं मी चिमटी देऊन घेतले आणि आपली ही वाटी आहे ती तयार झाली. जसं आपण तांदळाच्या पिठीचा मोदक बनवतो ना त्याच्यापेक्षा हा थोडा वळायला कठीण असतो. जशी तुम्ही प्रॅक्टिस कराल ना तसं तुम्हाला नक्की जमेल. मध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. बघू शकता सारण आपलं परफेक्ट कन्सिस्टन्सीमधलं तयार झालं आहे. जितकं मावतं ना तितकं सारण भरायचं आणि सगळ्या पाकळ्या आहेत त्या एका डायरेक्शनने आपल्याला गोळा करून घ्यायच्या आहेत. सगळ्यांची तोंडं एक साईडला पाहिजेत, म्हणजे मोदक वळल्यानंतर सुरेख दिसतो. आणि हलक्या हाताने आपल्याला सगळ्या पाकळ्या एक म्हणजे अशा वरच्या साईडला एकत्र करायच्या आहेत आणि लास्टला चिमटीच्या साहाय्याने त्याला असं मस्त टोकदार आकार द्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मोदकाला मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत. व्यवस्थित तळ हातावरती याला घोळवून घ्यायचा, म्हणजे तो बसका होत नाही. आणि तुम्ही बघू शकता एकदम सुरेख कळ्या पडले. तुम्हाला सुरुवातीला जर पटकन जमल्या नाहीत तरी प्रॅक्टिसने जमतील. आणि अगदीच जर हे पीठ एकदम लवचिक वाटत असेल तर तुम्ही साच्यातून बनवलात तरी चालेल, पण याची चव खरंच खूप छान असते. एकदा नक्की ही म्हणजे recipe आहे ती नक्की ट्राय करा. तर अशाच पद्धतीने मी सगळे मोदक इथे करून घेतलेले आहेत आणि आता आपण ते उकडायला ठेवूया. त्यासाठी जी चाळण असते ना मोदकाची, तिला मी आधी तुपाचा हात लावून घेते, म्हणजे कोणताही मोदक आहे तो चिटकून बसणार नाही चाळणीला. आणि आता जे हळदीची पानं असतात ती घेतलेली आहेत, बाल्कनीमधून मी आधीच काढून आणली होती. स्वच्छ धुवून त्यांची दोन्ही टोकं कट करून घेतलेत आणि व्यवस्थित अरेंज केलेत. आणि इकडे बघू शकता आपले सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत, अगदी सुरेख वळले गेलेले आहेत. आता सगळे मोदक आपल्याला पाण्यामधून डुबवून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. पाण्यामधून डुबवून घेतले तर मस्त सॉफ्ट तयार होतात आणि त्यांना क्रॅक जात नाहीत, म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. सगळे मोदक मी व्यवस्थित पाण्यामधून डुबवून व्यवस्थित निथळवून असे मांडून घेतलेले आहेत. थोड्या थोड्या अंतरावरती मांडायचे, नाही तर मग ते एकामेकाला चिटकण्याची शक्यता असते. आणि हळदीचं पान नक्की वापरा, याने खरंच खूप छान वास येतो मोदकाला. म्हणजे कोणतीही उकड असू दे, हळदीच्या पानाने उकडीला खूप छान वास येतो. तर अवेलेबल असेल तर नक्की वापरा. एका साईडला मी पाणी उकळत ठेवलं आहे एक तांब्याभर सारखं.
आणि पाणी उकळतंय तोपर्यंत सगळ्या मोदकाला एक एक केसरची मी काडी लावून घेते. केसरची काडी लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण दिसताना खूप छान दिसतो मोदक आणि चवीलाही छान लागतो. जशी उकड निघते ना मोदकाची तेव्हा केसरची काडी आहे तो आपला रंग सोडते आणि दिसताना खरंच खूप सुरेख दिसतो मोदक, म्हणून इथे केसरची काडी लावून घेतले. आणि आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला बघून कळतंय का की ही तांदळाची पिठी वापरलेली नसून आपण रवा वापरलाय? जरा जरी तुम्हाला कळत असेल असं तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, म्हणजे मला समजेल की कोणाला तरी फरक कळलाय बाबा त्यातला. तर आता इथे सगळे मांडून झालेले आहेत, पाणीही छान उकळलंय. तर हात सांभाळून आपल्याला ही प्लेट आहे ती व्यवस्थित ठेवायची आहे. आणि वाफ देताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची, म्हणजे आपण जेव्हा तांदळाच्या उकडीचे मोदक उकडतो तेव्हा मीडियम गॅसवरती पंधरा मिनिटासाठी उकडतो, पण रव्याचे मोदक सात ते आठ मिनिटासाठीच उकडायचे आहेत आणि बारीक गॅसवरती उकडायचे, त्यांना शिजायला फार काही वेळ लागत नाही. तर बघू शकता मस्त असे शिजले गेलेले आहेत, किती वाफ येते तुम्ही बघू शकता. यातले दोन चार मोदक ऑलरेडी खाऊन झालेले आहेत, नशीब तुम्हाला दाखवायला एवढे तरी उरले. तर आता मी तुम्हाला ही प्लेट आहे ती काढून दाखवते. एकदम हलक्या हाताने उकड म्हणजे उचलायचे, खूप गरम असते. तर हे सगळे मोदक आहेत ते मी पुन्हा एकदा तुम्हाला जवळून दाखवते, किती अगदी सुरेख तयार झालेले आहेत, मस्त तयार होतात. बघताना वाटतही नाही की हे आपण तांदळाच्या उकडीचे न बनवता रव्याच्या उकडीचे बनवलेले आहेत. जेव्हा आपण खातो ना तेव्हाच आपल्याला फरक जाणवतो, कारण तांदळाच्या उकडीमध्ये आणि रव्यामध्ये थोडा चवीमध्ये फरक येतो, पण दिसताना अजिबात कळत नाहीयेत. जर तुमच्या घरी अकरा दिवसाचे गणपती आहेत आणि अकराही दिवस तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवताय तर असे डिफरंट डिफरंट प्रकारचे मोदक नक्की ट्राय करा. बघा तुम्ही, म्हणजे मी हाताने दाबून दाखवते किती सॉफ्ट तयार होतात. एखादा मोदक आहे तो मी तुम्हाला कट करूनही दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल तो किती सॉफ्ट तयार झालाय. वरून एकदम मऊ लुसलुशीत पांढरा शुभ्र आणि आतून एकदम रसरशीत, चवीलाही अगदी अप्रतिम लागतो. नक्की एकदा ट्राय करा. आता हा मोदक एका प्लेटमध्ये मी ठेवलाय आणि याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं, एक चमचाभर तूप घालायचं आणि सर्व करायचं. चवीला खरंच खूप छान लागतो. आजची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर recipe ला नक्की लाईक करा. ही recipe याआधी तुम्ही जर कुठे पाहिली असेल तरीही मला कमेंट करून सांगा आणि घरी नक्की एकदा ट्राय करा, म्हणजे तुम्हाला समजेल की हो किती छान चवीचा मोदक तयार होतो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन डिफरंट रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. ही recipe एवढी मनापासून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.